Congress पक्षाच्या सोशल मीडिया अकाउंटवरून बुधवारी सकाळी पत्रकार परिषद होणार असल्याचं सांगण्यात आलं. सोबतच लोकसभेतील विरोधी पक्षनेते Rahul Gandhi यांनी the H files अशा कॅप्शन खाली पोस्ट करून वोट चोरी अर्थात मतचोरीवर पत्रकार परिषद घेणार असल्याचं सांगितलं. तसं पाहिलं तर यापूर्वीही दोन वेळा राहुल गांधींनी वोट चोरीची कॅसेट वाजवून देशात खळबळ उडवून देण्याचा प्रयत्न केला होता. बुधवारी पाच नोव्हेंबरला त्यांनी गेल्या तीन महिन्यातली आपली तिसरी पत्रकार परिषद घेऊन महाराष्ट्रानंतर हरियाणातही मतचोरी झाल्याचा आरोप निवडणूक आयोग आणि भाजपवर केला. Rahul Gandhi यांनी दावा केला की हरियाणामध्ये काही महिन्यांपूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीसाठी पंचवीस लाखांहून अधिक बोगस मतदार तयार केले गेले, ज्यामुळे सर्व ओपिनियन पोलमध्ये आणि पोस्टल बॅलेटमध्ये Congress पुढे असूनही हरियाणामध्ये त्यांचा पराभव झाला. या संदर्भात पुरावे सादर करताना राहुल गांधींनी ब्राझिलियन मॉडेलचा फोटो दाखवून उदाहरण दिलं. हा फोटो वापरून हरियाणातील दहा वेगवेगळ्या बूथवर वेगवेगळ्या नावांनी बावीस वेळा मतदान झाल्याचं Rahul Gandhi यांनी म्हटलं होतं. राहुल गांधींनी केलेल्या या सगळ्या आरोपांवर निवडणूक आयोगाचं तातडीचं उत्तर आलं. निवडणूक आयोगानं राहुल गांधींच्या या आरोपांना नेमकं काय उत्तर दिलंय, आयोगाकडून Congress वर प्रश्नांची सरबत्ती कशी करण्यात आली आहे, या सगळ्या विषयीची माहिती घेऊया आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुंबरे आणि माझ्यासोबत आहेत व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धेश कांबळे. पीटीआयने दिलेल्या वृत्तानुसार निवडणूक आयोगाच्या एका अधिकाऱ्यानं राहुल गांधींच्या मतचोरीच्या सगळ्या आरोपांना बिनबुडाचे आरोप म्हटले. विधानसभा निवडणुकांच्या वेळी Congress चे बूथ लेव्हल एजंट्स नेमकं काय करत होते? Congress कडून किंवा राहुल गांधींकडून या संबंधी एकही तक्रार आली नाही. तसेच मतदार यादीत अनेक नावं समाविष्ट करताना पडताळणी केली जाते, त्यावेळी त्यांनी कोणताही दावा किंवा आक्षेप का घेतला नाही, असे प्रतिप्रश्न निवडणूक आयोगानं Rahul Gandhi यांना केलेत. मतदारांना आधीच मतदान केलं असेल किंवा त्यांची ओळख संशयास्पद वाटत असेल तर त्यावर आक्षेप घेणं हे Congress च्या बूथ लेव्हल एजंट्सचं कर्तव्य होतं, असं म्हणत निवडणूक आयोगानं Congress लाच काही सवाल केलेत. ते नेमके कोणते ते पाहूयात. राहुल गांधींनी या विरोधात कुठलीही याचिका का दाखल केलेली नाही? Congress चे पोलिंग एजंट्स मतदान केंद्रावर नेमकं काय करत होते? ज्यावेळी मतदान सुरू होतं त्यावेळी पोलिंग एजंट्सनी यावर का आक्षेप घेतला नाही? जर कोणत्याही मतदारानं आधीच मतदान केलं असेल किंवा मतदान प्रतिनिधीला त्या मतदाराच्या ओळखीवर शंका आली असेल तर त्यांना ताबडतोब हरकत नोंदवायला हवी होती, असं आयोगानं म्हटलंय. राजकीय पक्षांकडून मतदानावर लक्ष ठेवण्यासाठी आणि अनियमिततांची सूचना देण्यासाठी बूथ लेव्हल एजंट्स नेमले जातात. मग पडताळणी दरम्यान त्यांनी कोणताही विरोध का दर्शवला नाही? बनावट मतदारांच्या मुद्द्यावरही निवडणूक आयोगानं प्रश्न केलाय की जरी हे मतदार बनावट असले तरी या बनावट मतदारांनी भाजपलाच मतदान केलं असेल हे कशावरून म्हणता येईल?
हरियाणातील मतदार याद्यांविरोधात एकही अपील दाखल झालेलं नाही. निवडणूक आयोगानं सांगितलं की राज्यात वीस हजार सहाशे बत्तीस बी एल ओ, शहाऐंशी हजार सातशे नव्वद पोलिंग एजंट्स आणि दहा हजार एकशे ऐंशी काउंटिंग एजंट्स उपस्थित होते. मात्र यापैकी कुणीही बोगस मतदानाची तक्रार दाखल केलेली नाही. अनेक वार मतदान झाल्याचे कोणतेही प्रकार आढळून आलेले नाहीत. नियमांनुसार जर कोणत्याही पक्षाच्या उमेदवाराला वाटत असेल की मतदार यादीत किंवा निवडणुकीच्या प्रक्रियेत काही गडबड झाली आहे तर त्याविरोधात अपील दाखल करता येते. मात्र Congress कडून एकही अपील दाखल करण्यात आलेलं नाही असं आयोगानं स्पष्ट केलंय. हरियाणा निवडणुकीच्या प्रकरणात सध्या तेवीस अपील न्यायालयात प्रलंबित आहेत. राहुल गांधींना काही प्रश्न असतील तर त्यांनी निवडणूक आयोगामध्ये रीतसर तक्रार करावी, पुरावे द्यावेत असं आयोगानं म्हटलंय. तसंच राहुल गांधींना उच्च न्यायालयाचे दरवाजेही खुलं असल्याचं आयोगानं सांगितलंय. दुसरीकडे हरियाणात कशी वोट चोरी झाली याचं उदाहरण देताना राहुल गांधींनी ज्या ब्राझिलियन मॉडेलचं नाव घेतलं तिची प्रतिक्रिया आता समोर आली. या ब्राझिलियन मॉडेलनं दहा वेगवेगळ्या मतदान केंद्रावर तब्बल बावीस वेळा मतदान केल्याचा आरोप राहुल गांधींनी केला. त्यांनी तिचा फोटो दाखवल्यानंतर देशभरात या मॉडेलची चर्चा रंगली. या सगळ्यानंतर ती नेमकी कोण आहे आणि तिचा फोटो हरियाणाच्या मतदार यादीत कसा काय सापडला याबाबत सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात प्रश्न विचारले जाऊ लागले. याच ब्राझिलियन मॉडेलने अखेर स्वतःहून समोर येत प्रतिक्रिया दिली आहे. तिनं सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केलाय. लॅरिसा असे या मॉडेलचे नाव आहे. या व्हिडिओ ती नेमकं काय म्हणाली आहे आणि हरियाणातील वोटिंग विषयी तिचं काय म्हणणं आहे हे जाणून घेऊयात. राहुल गांधींनी केलेल्या दाव्याच्या पार्श्वभूमीवर लॅरिसानं एक्सवर पोर्तुगीज भाषेत व्हिडिओ शेअर केला. ऑल्ट न्यूजचे फॅक्ट चेकर मोहम्मद झुबेर यांनी हा व्हिडिओ त्यांच्या एक्स अकाउंटवरून शेअर केलाय. हा फोटो तिच्या सुरुवातीच्या मॉडेलिंगच्या दिवसातला एक जुना स्टॉक फोटो असल्याचं तिने सांगितलंय. लॅरिसा म्हणाली की हा वेडेपणा आहे. भारतात मतदान करण्यासाठी माझा एक जुना फोटो वापरला जात आहे. कल्पना करा की जेव्हा हा फोटो काढला गेला तेव्हा मी अठरा किंवा वीस वर्षांची होते आणि आता तोच फोटो भारतीय मतदार म्हणून वापरला जात आहे. लोक माझ्या फोटोबद्दल वाद घालत आहेत. हे अविश्वसनीय आहे. हा काय वेडेपणा आहे? आपण कोणत्या जगात राहतो असं म्हणत तिने संताप व्यक्त केला. तिने असंही सांगितलं की एका पत्रकारानं या प्रकरणाबद्दल मुलाखतीसाठी इंस्टाग्रामद्वारे तिच्याशी संपर्क साधला होता. दरम्यान हरियाणातील मतचोरीचे हे आरोप हा केवळ बिहारमधील पहिल्या टप्प्याच्या मतदानाच्या पार्श्वभूमीवर मतदारांची दिशाभूल करण्यासाठीचाच प्रयत्न असल्याचं स्पष्ट दिसतं. जवळपास वर्षभर जुना हरियाणा निवडणुकीचा मुद्दा आता पुन्हा पुढे आणण्यामागे Congress चा हेतू मतदारांमध्ये गोंधळ निर्माण करण्याचाच असल्याचं दिसतं. हरियाणा विधानसभेचा निकाल लागला दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी, म्हणजे आता त्यालाही जवळपास वर्ष उलटलंय. मग आजच अचानक राहुल गांधींना हरियाणाची मतचोरी आठवावी?
यामागचं कारण अर्थातच बिहारमधील मतदान. बिहारमध्ये एस आय आर लागू झाल्यानंतर तेथे लाखो मतदारांची नावं मतदार यादीतून वगळली गेली आहेत. हे तेच बोगस मतदार होते ज्यांच्या नावावर Congress आपल्या नावावर मतांची बेगमी करत होती. मात्र ही नावं आता वगळली गेल्यानं Congress निवडणुकीपूर्वीच हताश झाली असून त्याच पराभूत मानसिकतेतून केलेली ही आरोपबाजी असल्याचा आरोप सत्ताधारी पक्षांनी केलाय. खरं तर राहुल गांधींना मतांची चोरी कशी होते हे मुळात समजलेलंच नाही. गेल्या वर्षी एका कार्यक्रमात एका तथाकथित पुरोगामी पत्रकारानं शरद पवारांसमोरच प्रभू श्रीराम आणि स्वामी समर्थांविषयी अत्यंत अशोभनीय वक्तव्य केलं. पण त्यावेळी पवारांनी त्या वक्तव्याचा निषेध करणं तर दूरच, त्यावर एक शब्दही उच्चारला नाही. राहुल गांधींनीही वेळोवेळी छटपूजा, जगन्नाथ यात्रा आणि अयोध्येतील श्रीराम मंदिर अशा हिंदूंच्या श्रद्धास्थानांचा वेळोवेळी अवमान केलाय. दुसरीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी मात्र स्वामी समर्थांची मूर्ती प्रेमानं स्वीकारतात, त्यांच्या उदात्त विचारांचा, शिकवणींचा गौरव करतात आणि प्रभू श्रीरामांच्या अयोध्येतील श्री राम जन्मभूमी मंदिराच्या भूमिपूजनापासून ते रामलल्लांच्या प्राणप्रतिष्ठेपर्यंतच्या प्रत्येक क्षणामध्ये सक्रिय सहभागी होतात. वोट चोरी ही अशी होते हे उथळ वक्तव्य करणाऱ्या राहुल गांधींना कसं समजणार? असो, आता बिहारमध्ये निवडणुकांआधी राहुल गांधींनी हरियाणा फाईल्सची कॅसेट वाजवल्यामुळे त्याचा मतदानावर काही फरक पडणार का अशी चर्चा सुरू आहे. या सगळ्याविषयी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.